सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर स्वामींचा प्रकट दिन येतोय आणि भरपूर ताई स्वामींची मूर्ती वस्त्र खरेदी करण्यासाठी स्वामी मूर्ती आर्ट चिंचवड शॉपला व्हिजिट करतायत. तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा स्वामींची मूर्ती खरेदी करू शकता किंवा शॉपला सुद्धा येऊ शकता. सर्वांना अगदी विधिवत पूजा करून स्वामींची मूर्ती आपल्याकडून मिळते. शॉपला सुद्धा तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही व्हिजिट सुद्धा करू शकता आणि तुम्ही ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. तर ताई बघा आपल्या शॉपला आलेले आहेत स्वामींची मोठी मूर्ती घेण्यासाठी. जसं तुम्ही मायादेव घरामध्ये साक्षात जिवंत रेखीव कोरीव स्वामींची मूर्ती बघताय, अगदी तशी मूर्ती आपण मार्बलमध्ये बनवून घेतलेली आहे. कारण बऱ्याच जणांना बघा स्वामींना रोजच पाण्याचा अभिषेक घालायचा आहे आणि फक्त गुरुवारचाच पंचामृतने अभिषेक तुम्ही करता. तर बघा गुरुवारच्या दिवशी तुम्ही पंचामृतने सुद्धा अभिषेक करू शकता. तर स्वामींची मूर्ती आपल्याकडे मिळते. आता स्वामी म्हणजे काय, तर स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक, आपल्या पूर्ण सर्व ब्रह्मांड नायक, ब्रह्मांडाची जबाबदारी घेणारे आपले स्वामी, आपल्या सर्वांचा कारभार स्वामी सांभाळतात. जिथे जिथे स्वामी तिथे तिथे आम्ही, आणि जिथे स्वामी तिथे नाही काही कमी. कारण ज्या घरामध्ये स्वामींची सेवा सातत्याने होते त्या घरामध्ये बघा कशाचीच कमी पडत नाही. म्हणजे आरोग्य चांगलं राहतं, निगेटिव्हिटीपासून आपलं संरक्षण होतं आणि आपलं गुरुपद हे स्वामी समर्थ माऊलीने घेतलेलं असतं. तर स्वामींच्या सुंदर सुंदर मूर्ती आपल्याकडे मिळत आहेत, स्वामींचे वस्त्र मिळत आहेत, बरंचसं पूजा साहित्य मिळतंय. तर ताईंचे आपण ऑर्डर बघूया काय काय आहे. आणि आपल्याकडे एक भापकर दादा आलेत, स्वामींनी त्यांना अक्षर घर घेऊन दिलं आणि मग स्वामी तिथे विराजमान झाले, असा अनुभव आहे. म्हणजे आपण म्हणतो ना आता कसं भापकर दादा प्रत्येकाचं असं आमचं भाड्याचं घर आहे, मग आम्ही का देवाची सेवा करू, जेव्हा देव घर देईल तेव्हा आम्ही सेवा करू, असं बऱ्याच जणांचा विचार आहे. पण तुमचं काय मत आहे? या इकडे. तर हे भापकर दादा आहेत बरं का आमचे, जे भाजीचा व्यवसाय आहे आमच्या भापकर दादाचा, आणि हे माझे बंधू पण आहेत बरं का. म्हणजे स्वामी सेवेतून एक आमचं नातं जोडलं गेले. तर भापकर दादाना बघा अचानक झालं ना घर,
अचानक स्वामींच्या कृपेने अचानक माझं घर झालं.
अचानक म्हणजे मनात नसताना.
अचानक अचानक हां.
आणि त्यांची माझी ओळख एक महिना अगोदर झालती तुमचं घर यायच्या, घर घ्यायच्या अगोदर एक महिना ओळख झालती.
हो, बरोबर आहे.
तर आधी घर अचानक झालं आणि बघा स्वामींना ते घेऊन गेले. जसं मी स्वामींना सजवते, वस्त्र, फेटा, टोपी, अगदी सगळं भापकर दादा करतात.
सेम टू सेम ताईची कॉपी.
सेम ताईची कॉपी, म्हणजे माझी कॉपी मारतात. मंदिर सुद्धा बनवून घेतलंय. म्हणजे बघा आधी त्यांनी स्वामींनी घर दिलं आणि नंतर स्वामी तिथे विराजमान झाले. पण असं काही नाही की घर घेतले होते स्वामीने घेणार होते, त्यांचं आधी फायनल झालं की स्वामींना न्यायचं आणि स्वामींना न्यायच्या आधीच त्यांचं घर झालं. म्हणजे अगदी दोन तीन महिन्यामध्येच झालं ना सगळं.
हो, बरोबर.
म्हणजे असा बघा दादांचा अनुभव आहे. आणि दादा रोज स्वामींना एक फूट मूर्ती जशी माझ्या देवघरात आहे तशीच आहे, रोज एक हार बनवून घेतात खास स्वामींसाठी. आणि स्वामी कृपेने काही कमी आहे का?
ठीक आहे. स्वामींची भक्त आमची एक.
ये ग, स्वामी कृपेने काही कमी आहे का?
अजिबात नाही.
कसं वाटतं घरात जिवंत बसलेत?
मस्त. आता त्याच्यासाठीच आलोय स्वामींच्या त्या प्रकट दिनाला एक खरेदी करायची, स्वामींना कपडे वगैरे घ्यायचे.
आणि असं लोक म्हणतात की मोठी मूर्ती नसावी भापकर दादा, तुम्हाला कसं वाटतं? वाईट होतं का आपलं कधी?
नाही नाही, एकदम मस्त.
चांगलंच होतं ना? आणि बघा ही ही सजवती, हे ग दीदी बघा ही सजवती. नाव काय तुझं?
श्रावणी. तर ही बघा स्वामींना अगदी माझी कॉपी करते बरं का, माझी कॉपी करणारे अनेक जण आहेत, त्याच्यामध्ये ही पण एक आहे. देवघर, ड्रेस, फरटोपी, सगळं सगळं कॉपी. हा, कसं वाटतं स्वामींची पूजा करून?
छान वाटतं.
तर ही स्वामींचं सगळं आवडते बरं का पूजा. म्हणजे लहान आहे, कितवीला आहेस तू?
सातवीला.
सातवीला आहे, पण स्वामींना अगदी हार, वस्त्र, पोशाख सगळं ही करते बरं का.
आणि विशेष म्हणजे सकाळी शाळेत जायच्या आधी पूजा करून जाते.
जाते.
सातला शाळेत जाते, त्याच्या आधी उठती, पूजा करते.
मग या कलियुगामध्ये अशी मुलं मिळणार आहेत का?
नाही.
म्हणजे हिला नाद आहे बरं का स्वामी सेवेचा, म्हणजे वेडच असावं लागतं आणि स्वामी वेड लावतात. आहेत की नाही का स्वामी आपले वेड लावण्यासारखेच आहेत ना?
हो हो.
हा. आणि कशी पूजा करते काय?
अ, तुमच्यासारखीच सेम पूजा करते.
सेम पूजा करते, सेम मूर्ती आहे. मग ती जी सेम मूर्ती तुम्ही घेतली, म्हणजे अगोदर नव्हती ना, तुम्ही तेच नेलं तर मार्बल मध्ये आली. तर चला ताईंनी आपल्याकडे कोणती मूर्ती घेतली ती आपण बघूया आणि तुम्हाला ताईंचं पूजा साहित्य तुम्हाला बघायला मिळेल. तर ताईंनी स्वामींची मूर्ती घेतलेली आहे सुंदर अशी, आणि स्वामींसाठी बघा सुंदर सुंदर वस्त्र वगैरे घेतलेले आहेत. तर बघा स्वामी ताईंची ऑर्डर तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. ताईंनी बघा पैठणीमध्ये हे एक वस्त्र घेतलेलं आहे, ज्याचा कलर जो आहे तो केशरी आहे, चंद्रकोर. आता बघा ही चंद्रकोर पैठणीमध्ये ताईंनी एक वस्त्र घेतले स्वामींसाठी. आणि स्वामींची मार्बलमध्ये बघा जशी माझ्या घरात आहे, डोळे वगैरे बघू शकता, रेखीव कोरीव मूर्ती आहे, वरदहस्त मूर्ती सुद्धा मिळेल, मंत्रपुष्पांजली सुद्धा झालेली आहे. ताईंनी एक बघा मोरपंखी कलरचं वस्त्र घेतलेलं आहे आपल्याकडं. त्यासोबत बघा स्वामींसाठी ऑरेंज कलरचं वस्त्र घेतलेलं आहे. ताई एकदा स्वामींना का वस्त्र घेतले काय तुम्ही? ही टोपी, त्याचबरोबर बघा स्वामींचं व्हाईट कलरचं वस्त्र, प्युअर पैठणी. आता पैठणीमध्ये भरपूर ताईंना हवे आहेत, पण कसं आहे पैठणीमध्ये बघा स्टॉक आउट होत चाललेत वस्त्र, कारण कसं आहे ब-, सगळ्यांना तोच कलर हवा आहे. तर लवकरात लवकर बुकिंग करा. पैठणीमध्ये बघा ताईंनी स्वामींसाठी सुंदर असा बघा रेड कलर आणि टोपी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा बघा येल्लो कलर घेतलेला आहे आणि सुंदर असं बघा मोरपंखी कलर आणि ह्याला सुद्धा टोपी आहे. तर असे ताईंनी बघा सुंदर असे वस्त्र आपल्याकडे पैठणीचे स्वामींसाठी घेतलेले आहेत. खूप सुंदर वस्त्र आहेत आणि स्वामींची बघा सुंदर अशी ही मूर्ती सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. तुम्ही कपाटच घेताय स्वामींना. तर स्वामींना बघा ताईंनी सुंदर आणि शेवटची फरची टोपी आहे बरं का. आता फरची टोपी तुम्हाला डायरेक्ट प्रकट दिन नंतरच मिळेल, कारण एवढ्या मूर्त्यांचं बुकिंग सगळ्यांनी फर टोपी घेतलेली आहे. तर स्वामींची बघा ही सुंदर अशी बघा फर टोपी आहे. अगदी स्वामी बघा किती सुंदर दिसतायत. तर ही सोलापुरी फरची टोपी सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे, खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडे बघा रोजवूड म्हणजेच गुलाबाची अगरबत्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता स्वामींचा अष्टगंध जो मी लावते, आता बघा स्वामींना लावलाय, आम्ही सगळेजण लावतो तो अष्टगंध म्हणजे हा अष्टगंध आहे. त्याच्यामध्ये बघू शकता ही सुंदर अशी ताईंनी धूपदाणी घेतलेली आहे आपल्याकडं, खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का धूपदाणीची. त्याचबरोबर ताईंनी बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा घेतलेला आहे. केशर चंदन टेक्का स्पेशल घेतलेला आहे. गोवेद म्हणजे गाईच्या शेणापासून बनलेला गोवेचा धूपकप घेतलेला आहे सुंदर असा ताईंनी. त्याचबरोबर बघू शकता रांगोळी साचा ताईंचा पावलांचा आहे. आणि ही बॉर्डर आता बघा प्रकट दिन येतोय गुढीपाडवा, तर कमळाची बॉर्डर आहे.
त्याचबरोबर बघू शकता अजून एक बॉर्डर आहे ताईंची, हे बघा ही सुद्धा सुंदर अशी बॉर्डर आहे. आणि बघा ताईंनी बघा कांस्य थाळी घेतलेली आहे. आता कांस्य थाळी म्हणजे बघा शरीरामधली उष्णता कमी करते आणि आपल्या शरीरात पित्त वात असेल तो सुद्धा कमी करते. ह्या ताटामध्ये जेवलेले चांगले जेवणाचे आरोग्यदायी आपल्याला ह्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट आणि आरोग्यदायी ही थाली आहे बरं का, आरोग्यासाठी चांगली आहे. त्याच्यामध्ये बघा एक ग्लास आहे, दोन वाट्या आहेत, एक डिश आहे, एक मोठा चमचा आहे आणि एक मोठंसं ताट आहे. तर बघा ही कांस्य थाळी आपल्याकडे अवेलेबल आहे, ही ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर अशी ताईंची सुंदरशी ऑर्डर आहे. आता ताईसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील आणि त्यांची दीदी पण आली, म्हणजे त्यांची ॲक्च्युली आई माझे चॅनल बघायची आणि ते आंबेजोगाईन बघा मागच्या महिन्यामध्ये मला भेटायला आल्या होत्या काकू आणि त्यांचीही मुलगी आहे. तर स्वामींना आज प्रकट दिनानिमित्त कालच यायचं होतं, पण आज स्वामींना त्यांना घेऊन जाण्याचा योग आलेला आहे असं म्हणता येईल. कारण कसं असतं, योग आल्याशिवाय स्वामी तुमच्या घरी विराजमान होत नाही. त्यामुळे काल ताई येणार होत्या, काल आल्या नाही आणि आज ताई स्वामींना घ्यायला आपल्या शॉपमध्ये आलेले आहेत. तर ताई बघा स्वामींना एवढे वस्त्र घेतले तर ताईनं सांगितलंय भापकर दादा स्वामींसाठी एक कपाट असायला पाहिजे.
हो.
आता आपल्यासाठी घेतो आता स्वामींचे एवढे वस्त्र, शीतलताईची पूजा बघताय, शीतलताईला कॉपी करताय, मग स्वामींसाठी कपाट पण पाहिजे, सोफा पण बनवलाय.
नक्की नक्की.
घेऊ ना मग.
हा मग कपाट पाहिजे की नाही ताई?
हो.
तर ताई काल येणार होत्या,
हॅलो.
हो, मी काल येणार होते, पण अ, माझी गाडी स्टार्ट झाली नाही.
हो,
मग मग आज आले मी.
कुठला लाल
योगच नाही आला काल, म्हणजे गुरुवारी स्वामींना जायचं होतं,
योगच नाही आला. हो, स्वामींना गुरुवारीच यायचं होतं.
हा
स्वामींना आजच्या गुरुवारच्याच मुहूर्तावरती त्यांच्या घरी विराजमान व्हायचं होतं.
हा दोन आहेत ना.
तर ताईंनी बघा सुंदर अशी स्वामींची मार्बलमध्ये मूर्ती घेतली, ह्याला रोज अभिषेक सुद्धा चालतो, फक्त गुरुवारी तुम्ही पंचामृती अभिषेक घालू शकता, पण केमिकल युक्त काही लावू नका, लिंबू वगैरे भरपूर ताई लावतात तर कसं डाग पडतात, तर हा धातू नाहीये, त्यामुळे तुम्ही मूर्तीची तुमच्या काळजी घ्या, म्हणण्यापेक्षा स्वामींची काळजी घ्या.
ते एक निळा आणि एक लाल आहे. ते मोठं सामान नाही, कुठले ते लाल कोणाचा आहे? निळा लाल रंगाचा लाल घेऊ.
आणि जसं स्वामींची सेवा कराल तसं स्वामींचे पॉझिटिव्ह भाव तुम्हाला सुद्धा जाणवतात, स्वामी फुलं टाकतात.
घ्यायचा का लाल? हॅलो.
म्हणजे बघा स्वामींशी एकरूप झाल्यावरती आपल्या आयुष्यामधले जे संकट, ज्या अडीअडचणी येणार आहेत त्याचे संकेत अगोदरच आपल्याला मिळतात.
हा, लाल घ्यायचा. हा.
आता भरपूर ताईंच्या आणि इच्छा चांगल्या होण्यासाठी पूर्ण, भरपूर जण म्हणतात आमची इच्छा पूर्ण होत नाही, कारण मनामध्ये सुद्धा तुमच्या तेवढी पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता असावी लागते.
हा,
आणि जी भक्ती करताय, जी श्रद्धा तुम्ही स्वामींवरती करताय ती तुमची प्रामाणिक आणि निस्वार्थ असणं खूप गरजेचं असतं. तर अशी बघा स्वामींची मूर्ती पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी शॉपला आपल्या गर्दी चालू आहे, शॉपला येऊ शकता किंवा अगदी तुम्हाला घरपोच सुद्धा मिळेल ऑनलाईन कुरिअर किंवा ट्रॅव्हलच्या माध्यमातून.
मी दोन बॉक्स आणला पन्नास दाखवला तो असा नऊ दाखवले का?
पण जी मूर्ती आता तुम्ही बघा हीच मूर्ती हवी असं बरेच जण म्हणतात, आम्ही प्रकट दिन दिवशी किंवा पाड्या दिवशी येऊ, पण तेव्हा ही स्टॉकमध्ये नसेल तर त्यामुळे अगोदरच तुम्ही बुकिंग करून ठेवा, जी हवी तिची बुकिंग तुम्ही सुद्धा करा.
नाही नाही, हे नाही, तेवढंच असणार ते पहिले त्यावेळेस टाकलेलं
मूर्ती असेल, वस्त्र असतील, ये ये. आता ही बघा ही स्वामींची पूजा, आता ती जशी श्रावणी गेली तशी ही तू स्वामींची पूजा करणार ना,
कुठलं डबल पण
हो.
हा हिच्यासाठी स्वामी चाललेत बरं का.
घरात आईस्क्रीम आलं तरी खाऊ घालते स्वामींना.
आईस्क्रीम बघा, घरात जे काही येईल, आईस्क्रीम असेल काय असेल
सगळं सगळं.
मी पण बोलतो नाही.
ते पहिलं स्वामींना खाऊ घालून तू घालते ना.
हो.
हा, मग स्वामींचा प्रकट दिन जोरदार साजरा कर मम्मा आणि तो.
मम्मा आणि मी.
<laughs>
तर बघा बघा मम्मा आणि दोघी दोघींनी सेम सेम ड्रेस घातलाय बघा, किती छान वाटतंय ना. हे बघा अशी आणि करते. तर बघा ही स्वामींची लाडके, तर स्वामींची कृपा अशीच हिच्यावरती राहू दे. आणि स्वामी ह्यांच्या घरी पोहोचल्यानंतर ताई ताई तुम्ही सुद्धा छान व्हिडिओ पाठवा आम्हाला आगमनचा.
हो, नक्की नक्की नक्की.
तर चला स्वामी आपल्याला जायचंय. काय नाव आहे ग तुझं?
गौरी.
गौरीच्या घरी जायचंय, चला.
हो.
टोपी एकच राहिली, तुझ्यासाठीच राहिली होती शेवटची. धर.
हो. घे बाळ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. घे बाळ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर तुम्ही सुद्धा स्वामींची छान छान मूर्ती ऑर्डर करा. अरे बघा भापकर दादा, दाखव तिकडे जरा कॅमेरा. हे बघा काय काय घ्यायचंय बघा भापकर दादाला, स्वामींची वस्त्र, मूर्ती, पूजा साहित्य. स्वामींची तयारी जोरदार चालू झाली आहे. पैठणी वस्त्र, प्रकट दिन येतोय, तर खरेदी सर्वांची चालू आहे. तुम्ही सुद्धा शॉपला आपले व्हिजिट करा आणि छान छान स्वामींची मूर्ती तुम्ही सुद्धा ऑर्डर करा.
हा.
हे बघा स्वामी बघू इकडं इकडं स्वामी तुमच्याकडेच बघताय तर.
हो.
हे बघा स्वामींची सुंदर, आता स्वामी झालेले आहेत ताईंकडे.
<laughs>
हा.
तर ताई कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान, खूप छान.
मूर्त्या कशा आहेत आपल्या नवीन बनवलेल्या?
खूप सुंदर.
खूप सुंदर आहेत ना. तर तुमच्या आईला पण सांगा स्वामींना भेटायला गेलतो.
हो, येणार, मम्मी पण येणार लवकर.
तिच्या हातात द्या बरं.